जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर आमोदाजवळ शिरपूर फाटा येथे निळकंठेश्वर मंदिरामागील संगीता रेसिडेन्सी पार्कमधील एकशे नऊ नंबरच्या रूममध्ये आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास नवविवाहित तरुणीचा खून केलेल्या परिस्थितीत मृतदेह आढळून आला. मृत युवती रेणुका धनगर वय तेवीस, राहणार जातोडा, तालुका शिरपूर येथील रहिवासी असून तिचा तेवीस मार्च दोन हजार एकोणीसला चोपडा येथे एका युवकाशी विवाह झाला होता. कालच चोपडा येथून जातोडा येथे आली असता आज सकाळी साडेनऊ वाजता गावात चहा पिण्यासाठी जात असल्याचे आईला सांगून ती संशयित नरेंद्र एकनाथ भदाने तथा पप्पू शेटे याच्यासोबत शिरपूर येथील संगीता रेसिडेन्सी पार्कमध्ये आली होती. सकाळी साडेदहा वाजता संशयित पप्पूने तिच्या आईला फोन करून तुम्ही आमचे लग्न होऊ न दिल्याने मी संगीताला लॉन्समध्ये खून केल्याचे फोनवरून तिच्या आईला पप्पूने सांगितले. तिचे आईवडील घटनास्थळी येऊन पोहोचले. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. हा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचा संशय असून संशयित पप्पू शेटे हा फरार झाला असून त्याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.